नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी -केमे दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत तीन हजार एकशे पन्नास रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी राहील एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त राहत दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार पन्नास रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी राहील पाच हजार रुपये जास्तीत जास्त राहत सहा हजार रुपये आणि सर्व साधारण राहीत पाच हजार आठशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी केमि दरात चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्व साधारण राहीत पाच हजार शंभर रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमीत केमि राहत सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त राहीत आठ हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारणत राहीत सात हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमीत राहत पाच हजार आठशे रुपये जास्तीत जास्त राहत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारणत राहीत सात हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत चार हजार नऊशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी राहीत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहीत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी राहीत दोन हजार आठशे पन्नास रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत तीन हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी राहील तीन हजार शंभर रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार तीनशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे रुपये रेवते आजचे लातूर रे येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद